लवकर संपेल. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक म्हणजे खरं काम आणि खोटा प्रचार यातली लढाई आहे. खरं काम आणि खोटा प्रचार ही लढाई देश प्रथम आणि परिवार प्रथम या दोन संकल्पनातली आहे, या दोन विचारातली आहे. देश एकसंध आहे असं मानणारे आणि उत्तर दक्षिण भेद निर्माण करणारे यांच्यातली ही लढाई आहे. त्यामुळे ही लढाई निवडणूक केवळ खासदार निवडून देण्याची नाहीये. This is about the country. And Modiji has performed.
Sandeep, आवाज येतोय का? हां,
मोदीजींनी खरं काम करून दाखवलं दहा वर्ष,
कसं काय कळतं रे तुम्हाला?
आणि त्या दहा वर्षामध्ये लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसला,
काय आलं? Sorry sorry.
म्हणून लोक त्यांना निवडून देतात. आणि विरोधकांना विचारा एकदा, तुमचं टार्गेट काय? तर ते सांगतात मोदींना अडीचशे वर रोखणं हे आमचं टार्गेट आहे. म्हणजे आम्ही सत्तेवर येऊ हे त्यांचं टार्गेट नाही. त्यांचं टार्गेट फक्त मोदींची संख्या कमी कशी करता येईल असं पाहायचं आहे. पण त्यांच्या सगळ्या अपेक्षा धुळीला मिळतील आणि भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए चारशे आकडा पार करेल हे आपण प्रत्यक्ष त्या दिवशी पाहू. त्यांनी देशाची आर्थिक प्रगती केली, गरिबांचं कल्याणाच्या योजना राबवल्या उत्तम, जगामध्ये भारताची प्रतिष्ठा वाढली आणि एक सर्वस्पर्शी विकास झाला. मी तुम्हाला साधी उदाहरणं सांगतो, म्हणजे आपल्याला सगळ्यांनी हायवे वगैरे सांगितलं, रस्ते, रेल्वे, विमानतळ, जलमार्ग, बंदर, सगळ्याचा विकास झाला. तर
हम्म.
मी नुसतं रेल्वेचं उदाहरण सांगतो पुण्यामध्ये. आता रेल्वे स्टेशनवर म्हणजे लिफ्ट आणि एस्कलेटर हे काय क्रांतिकारी शोध आहे का? शंभर वर्षापासून आहे. इथे सुरेश कलमाडी काँग्रेसचे रेल्वे राज्यमंत्री होते, त्यांनी एक एस्कलेटर बांधला, तो फक्त उद्घाटनापुरता ते वर गेले, त्यानंतर बंदच पडला. पंधरा वर्ष त्याचं कलेवर पडून होतं.
आणि आता पाच हजार स्टेशन्सवर मागे म्हणजे मध्ये पुढे मागे सगळ्या बाजूंनी एस्केलेटर आहे, लिफ्ट आहे. ही काय मोठी गोष्ट होती का? पण पॅसेंजरच्या साठीची मनातली कणव असली पाहिजे, ती मोदींच्यात आहे, ती बाकीच्या आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांमध्ये नव्हती आणि म्हणून ते झालं नाही. हे साधं उदाहरण आहे. रेल्वेचं पाच पट विद्युतीकरण झालं, म्हणजे त्या धुराच्या रेघा हवेत काढी ते आता गेलं, आता इलेक्ट्रिक पण चालतायत, वंदे भारत सुरू झाल्या.
मागणी लावली.
सगळ्या गाड्यांचं म्हणजे रेल्वेचं जाळं एवढं पसरलं, दुप्पट झालं. रेल्वेचे रूळ ब्रिटिशांनी घातले होते, त्यात फार तर दहा टक्के भर काँग्रेसच्या सत्तर वर्षात झाली, पण आता दुप्पट झाली दहा वर्षात. त्यामुळे प्रगती करून दाखवली.